मनात माझ्या आली सारी नितळ भावना, चुकल्या लोक राहू आता चला कपल होऊना. लक्झरी गोडीत लक्झरी गाडीत आलो या मै उडान, लक्झरी गोडीत लक्झरी गाडीत आलो या मै उडान. Baby bring it on, bring it on, bring it on.
सर्व जनताचा राजा गणेशाला वंदन करून, माझी ग्रामदेवता श्री गावतळ्याकर होऊन, विद्येची देवता सरस्वती मातेला वंदन करून, आपल्या राजदैवत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून मी माझ्या या डबलबारीच्या जंगी सामन्याला सुरुवात करते. जय हिंद जय महाराष्ट्र, जय हिंद जय महाराष्ट्र, जय हिंद जय महाराष्ट्र.
काय आता
नाही तर काय, इतक्या लांब चालत जाऊ
भंगारवाल्या हा का तू भंगारवालाच वाटत, भंगारवालाच वाटत तू. तर मित्रांनो अशा प्रकारे आता आम्ही चाललो सड्यावर, आमचा दुकान आहे. आणि हे बघा आता ही घाटी बिटी चढान सगळा सामान आमका वर नेवचा. पाटीक माझ्या दूध थंड थंड लागता.
ए दूधच आणलास की ताकाची पिशवी आणला?
हा
नाही, दुधच दुधच. हा काय फिरला काय तो डॉक्टर?
बघा, हे बघा काळोख बघा किती. आणि आता मी घाटी चढान चाललो, अजून चलता अजून चलता व्यवहार ना गावला.
ताक ठेवले ताकाच्या पिशवी खाजा म्हणून आम्ही वडापावचा दुकान तिकडे नेऊन घालता. आमका खाजा खाज आमका पचा पासा ना बुवा आमचे सरळ येणार नाही होत, शरीरान शरीर आपटत दोपटत येणार.
कोणाक? तर मित्रांनो हे बघा कपाळावर असे बोजा बिजा घेऊन इलोय
बोजा घेऊन आलो.
आणि आता सुरुवात करणार. पुणगी आणि पिंकी आधी खीर खातं पहिली. ही बघ,
यांचं स्वागत कर म्हणतो.
अरे डोलग्याचं स्वागत काय आता. अरे कुठे राहिली? हो का, किती वाजले किती? हे बघ इकडे वडापावचं दुकान आहे आमचं. हा हा. तर मित्रांनो अशा प्रकारे आरत वगैरे झालेली आहे आणि आता बुवा दोन्ही इलेले आहेत आणि आता थोड्याच वेळात डबल बारीक सुरुवात होईल.
श्रीदेव गाय गोठणच्या नोंदवहीमध्ये आज नक्की लिहिलं जाणार आहे की केंद्र सरकारनंच महिला आरक्षण दिलं असं न होता आम्ही देखील त्याची री ओढून श्रीदेव गाय गोठणच्या ठिकाणी पहिल्यांदा महिला इथे डबल बारी सादर करण्या एकदा जोरदार टाळ्यांनी स्वागत करायचं आहे.
आज पिंक्या त्यामुळे आमका काय टेन्शन नाही हा. आम्ही बिंदास आहो. आणि तकडे डबल बारी सुरू झालेली आहे. अरे तकडे कुरकुऱ्यांचा जोरदार धंदो हा.
ही पुण्यभूमी, ही पुण्यभूमी श्री परशुरामाची, ही पुण्यभूमी साधू संतांची, ही पुण्यभूमी छत्रपती शिवाजी महाराजांची आणि ही पुण्यभूमी ज्यांनी या हरिभजनासाठी आपलं संपूर्ण आयुष्य वेचलं अशा त्या महान पंचरत्नांच्या चरणी लीन होऊन त्यांचे आशीर्वाद घेऊन सर्व शब्दांचा राजा गणेशाला वंदन करून माझी ग्रामदेवता श्री गावोतळ्या चरणी लीन होऊन विद्येची देवता सरस्वती मातेला वंदन करून आपल्या आराध्य दैवत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून मी माझ्या या डबलबारीच्या जंगी सामन्याला सुरुवात करते. जय हिंद जय महाराष्ट्र, जय हिंद जय महाराष्ट्र, जय हिंद जय महाराष्ट्र.
स्थान देवतेला वंदन करून श्रीदेव कुणकेश्वराचे आशीर्वाद घेऊन गोपाल कृष्णाचे आशीर्वाद घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून या ठिकाणी आमने सामने डबलबारी भजनाच्या जंगी सामन्याला सुरुवात करतोय. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
अरे तरी म्हटला पुष्पा अजून राहू का, डबल बारी थंय सुरू झाली. हा अजून काय होतं काय पाठी म्हणजे का? हा गोवा बरं जोडीने येत होतास की जोड्याने येत होता? चल तुका बुवान आधी भेटाक बोलावलेला.
अगो एका म्हणतात झलक अपनी झलक सबसे अलग. टाइम काढायचो किती लोकांका कामात उद्या. अगो काय इकडे काय सगळे खाली होत, एक तास राहुलच. होय खुळा गायचं नाव सांगू, सगळ्यांची नावं घेतलं, समोर जेव्हा त्याचं नाव कोण घेत? बघ बासरी वाजवताय मुरलीवाला.
किती जणांची नावं घ्यायची ते का लिमिट आहे. ठीक आहे, महिला वर्ग सुद्धा आहोत तुझ्या बाजून, ते थोड्या टायमान माझ्या बाजून सुद्धा फिरणार, हे लक्षात ठेव. कारण ते काय माहिती आहे, दरवर्षाचा वारस आहे सर. हे लिहून घे, मी आज तलाठी, तू माझं कोतवाल. धन्यवाद. या ठिकाणी काय माहितीये, थोडस वातावरण मी जरा तापवलंय. मी जर वातावरण नाही तापवलंय तर आमचे बरेचसे नवयुवक कलाकार जे आहेत ते थांबणार नाही या ठिकाणी. म्हणून या ठिकाणी जोरदार टाळ्या तुमच्यासाठी जरा होऊन जाऊन दे जरा मंडळी. धन्यवाद. गेली 70 वर्ष या ठिकाणी गायगोठण सेवा या ठिकाणी चालू आहे आणि दरवर्षी या ठिकाणी नवीन नवीन सुशोभीकरण होत आहे. की नाही, या ठिकाणी अतिशय आनंद होतो आहे. आणि ही एकजूट आहे तुमची भूतवाडी आणि बावकरवाडी. भूतवाडी भू म्हणजे भूतो ना भविष्याचे काम करणारे, त म्हणजे तत्पर धावून येणारे, वा म्हणजे वाणीमध्ये तेज, डी म्हणजे डिमांड जास्त, ती भूतवाडी जोरदार टाळ्या होऊन जाऊन दे. बावकरवाडी बा म्हणजे बाचाबाची करणार नाही, व म्हणजे वचनबद्ध, क म्हणजे कर्तव्यदक्ष, र म्हणजे रयतेचे राजे, वा म्हणजे वाणीमध्ये तेज, डी म्हणजे त्यांका पण डिमांड जास्त ते गावामध्ये ती बावकरवाडी जोरदार टाळ्या होऊन जाऊन दे. मग एवढा मी बोललोय, कोणी पैसो दिला नाही, देणार हळूहळू देणार. या ठिकाणी पेंटर पवार बसलेले, पवार प म्हणजे परत माघार नाही, वा म्हणजे वाणीमध्ये ते कोणाचा पेंटिंग करत असेल तर लगेच तत्पर धावून येणार. जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊन दे. धन्यवाद. मग सगळे एवढे हसूचा लागता म्हणून सांगतोय, एवढं उशीर काढून नाही, सगळा फटाफट. लोकांना उद्या कामावर जाऊचा, कोण आता खाली नाही आहे की नाही, आमचा एवढा ऐको रामायण. धन्यवाद. पण नवीन असून डेअरिंग भारी आहे. म्हणजे जरी मंगला चव्हाण हेंका हवी होती, पण मंगला चव्हाण जरी नसली तरी तिची बहीण मी धकटी घेऊन येईल, शांताबाई. हा हे बघा, शांताबाई म्हटल्यावर पवार साहेबाकडून 100 रुपयाचं इनाम आलं. जोरदार. जय भवानी, जय भवानी, जय शिवाजी. छत्रपतींच्या पदस्पर्शानं पावन झालेली भूमी कुणकेश्वर देवगड म्हटलं की छत्रपतींची राजधानी येते विजयदुर्ग. ह्या कोण सांगत? म्हणून सांगतोय, छत्रपती शिवाजी महाराज अवघे 50 वर्ष जगले. 50 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये 500 पिढ्यांना कुरमुरे लढो छत्रपतींनी कमवलेला आहे. छत्रपतींचे मावळे सुद्धा तसेच होते, जीवाला जीव देणारे मावळे होते की 65 किलोची तलवार वागवतो त्याचं नाव यसाजी. 2000 जणांबरोबर एकटा खिंड लढवतो त्याचं नाव बाजी. हात तुटला तरी लढत राहतो त्याचं नाव तानाजी. जिवंत वाघाचा जबडा फाडतो त्याचं नाव संभाजी. म्हणजे दुश्मनाच्या छावणीत घुसून तंबूचा कळस कापून घेऊन येतो त्याचं नाव धनाजी.
दिल्लीवरून पुण्याला घोडा 8 तासामध्ये घेऊन येतो, त्याचं नाव संताजी. या सर्वांना एकत्रित करून स्वराज्य निर्माण करतो, स्वराज्य निर्माण करतो, त्याचं नाव छत्रपती शिवाजी, छत्रपती शिवाजी, छत्रपती शिवाजी. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. आग एकच फाईट पण वातावरण टाईट.
काय काय ते बोललेले आहेत, पण सर्वप्रथम बुवांसाठी या ठिकाणी एक गीत सादर करेन आणि त्यानंतर त्यांना त्यांच्या प्रश्नांची उत्तरं देऊया. जिकडे तिकडे शोधित कारे, जिकडे तिकडे शोधित कारे, फिरसी वेड्यावरी, फिरसी वेड्यावरी, वदे दो देव विश्वांतरी, वदे दो देव विश्वांतरी, वदे दो विश्वांतरी. बघा, बुवांनी बारी बहादर केली म्हणजे अगदी मग मला शांताबाई किंवा काय काय म्हणून झाले ते. आता कोतवाल कोण? हा? बघा, बारीला मी सुरुवात केली, सुरुवात माझ्याकडे होती, फक्त तुमच्या आग्रहास्तव मी बारी सुरुवात केली, ठीक आहे. तरी खय गेले ते मग असे काका, ते येऊन येऊन सांगतात तुम्हीच करा, तुम्हीच करा. म्हटला बारी म्हटलं मी सुरुवात करणार नाही, बुवांकाच सांगा म्हटला. ह्यानी काय करायचा? ह्या म्हणता एकच फाईट आणि वातावरण टाईट, बारी टाईट कशी गुरुजी असता? ह्यांनी पुंडलिक वरदा वगैरे घेतला काय हो सांगा? काय गेला तेल लावत? हा, गण नाही, काय नाही, काय नाही, ह्याची सुरुवात. गो म्हणता गुळ्या, काय गुळ्या? हा, नाहीतर काय, बारीची सुरुवात केली, किमान गण तरी घ्यायला पाहिजे होता, बरोबर की नाही? गण नाही, काय नाही, काय नाही, पण पुंडलिका वरदा तर राहिलंच बाजूला. हा बघा बुवा, बारीला सुरुवात करायची तर सर्वप्रथम आपण ज्या कारणासाठी या ठिकाणी आलेलो आहे, आज सत्यनारायणाची पूजा. बुवा कितीतरी आज हे मंडळ जे सत्यनारायणाची पूजा करत आहे, हा जवळजवळ 70 वर्षे आज या ठिकाणी सत्यनारायणाची पूजा परंपरा चालू आहे. ही दरवर्षी बुवा असते ही पूजा. हा त्यात जर नामस्मरण नसेल म्हणजे शांताबाई जर पहिली हय नाचत असतात ना तर ते का तुमच्या घरात ठेवून यावा. भरपूर काय काय म्हणजे अगदी तुमका माहित आहे सुरुवातीचा बुवाने आलाप मारले. मी आलाप कसं होतो आलाप? काय तो आलाप तो तुमका माहित आहे. एखादो रेडो कसो पाण्यात सेम तीच गाता बघा. आ बोलायचं बुवा नामस्मरण, देवाचं नामस्मरण पहिले पाहिजे की शांताबाई पहिले पाहिजे? तुम्हीच सांगा. डबल बारीचा सुंदर कार्यक्रम आहे. हा आज महिला वर्ग या ठिकाणी उपस्थित आहे बुवा. आज लेडीज जेंट्स डबल बारी ह्यांनी काय म्हणायला पाहिजे की बघ आज लेडीज जेंट्स डबल बारी आहे, त्या साईडला सगळे पुरुष वर्ग आज त्यांना साथ करतात, बरोबर की नाही? म्हणजे त्या साईडला बसलेले आहेत, त्या साईडला मी बसले म्हणजे महिला वर्ग या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उपस्थित आहे. तर बुवा असं नाही म्हणाले की आज लेडीज जेंट्स काय तर होऊन जाऊन दे, आपण लेडीज आणि जेंट्स जोरदार बारी होऊन जाऊन दे. हे माझ्या बाजून पण महिला येणार होत, काय गरज तुमच्यात काय होत नाही? हा लिहा लिहा लिहा. सुंदर ते ध्यान, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, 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 सुंदर ते ध्यान उभे विटेवरी.
जय जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. मंडळी, 1966 साली भगव्या झेंड्याखाली मराठी माणसांना एकत्र आणण्याचं काम हिंदू हृदय सम्राटांनी केलं. 1970 साली मंडळी नाशिकला जेव्हा सभा चालू होती, पाऊस पडण्याची वेळ आली. बाळासाहेबांनी भवानी मातेला साकडं घातलं की जोपर्यंत माझी सभा संपत नाही तोपर्यंत पावसाचा एकही थेंब त्या ठिकाणी पडला नाही पाहिजे. भवानी आईनं ते मान्य केलं आणि मंडळी सभा संपेपर्यंत पावसाचा एकही थेंब त्या ठिकाणी पडलेला नाही आहे. ही बाळासाहेबांची ताकद होती, बाळासाहेबांची ताकद होती. जय भवानी, जय शिवाजी. असा सांगोता लागता रेडो हा मारता कसो आणि रेडी कशी तिकडे कसे बेडकासारखे आवाज काढतात बघ. ऐकतंय काय बोलताना जरा थोडस विचार करून बोल, आहे की नाही? मग तू बोलल्यामुळे तुझ्यासाठी या गाणं म्हणते बघ.
तू दिसत नाही. हा
अरे मनोरंजन तुझा करूक गावत नाही साहेब, माझे गोंधळ झाले ना.
मग थंड थंड वाटता सगळा.
कसा झाला ना आता, कसा लेडीज असल्यामुळे आमका तोंड दाखवूचा लागता हो, असा काय प्रॉब्लेम नाही. जेंट्स असतो तर दाखला असते
जब तक सांसें चलेगी तुझको
हा
जेंट्स असतो ना तर फुलवलं असं.
चाहूंगा
हो का?
लेडीज असल्यामुळे लेडीज आहे ना रे, असं शेवटी आपल्या आया बहिणी असत ना त्यांचं.
यार, मर भी गया तो
येस येस. काय सचिन मांजरेकर?
नमस्कार.
हा
मर भी गया तो भी तुझे करूंगा मर भी गया तो भी तुझे करूंगा मर भी गया तो भी तुझे करूंगा प्यार. जोरदार टाळ्या या मिस्त्री बुवासाठी जरा होऊन जाऊन दे मंडळी. कारण एक लेडीज सुद्धा असून सुद्धा एवढी डेअरिंग करूची म्हणजे साधा काम नाही, आहे की नाही? भारी डेअरिंग हा, पण असं मेल्यासारखा राहू नको, टाक राहू. तुम्ही त्याच्या तब्येतीवर जाऊ नका. त्या जरी बारीक दिसला, अन्न तेका जरी खाता तरी पण जोर भारी धरता. पण बाकी बाकी भारी म्हणजे प्रेझेंटेशन चांगलं आहे, काय टेन्शन घेऊ नको. Don't worry, be happy, no problem. अहो एकदा मुंबई तुमका मी सांगतोय, गावात नवीन नवीन ट्रेन सुरू झाली ना, गावात गेली नवीन नवीन, जवळजवळ 20 वर्षापूर्वी ट्रेन इल्याबरोबर ह्या तिकडे मळ्यात गोरी घालून गेलेला, गोरी घालून गेलं तर शान काली तर ट्रेन इली जोरात ठडठड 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 ट्रेन इल्याबरोबर सगळ्यांना सांगता, हो पळा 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 जनावारीला जनावारीला जनावारीला. काय हो आता काय हल्ला नाही की काय?
काय मगाशी काय सांगितलं? हा नाना काय, नाना का तो पाना, हा नाना का तो पाना, पानाक लावतो चुना, वाजव रे नाना, नानीचा नानाचा, वाजव रे. काय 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 नको त्या काय काय. हा दाखव त्याच्यासाठी एक दाखव, पान खाणाऱ्यांसाठी दाखव. पान तंबाखू कात चुना, इकडे जाऊन तिकडे जाऊन तिकडे जाऊन इकडे जाऊन, थू थू थू, पण मंडपात नको, बाहेर जाऊन तू. बघा जशा कसा वाजवता, जोरदार टाळ्या जरा मंडळी होऊन जाऊ त्याच्यासाठी. सांगवता लागता म्हणजे तुका जास्त न बोलता सुद्धा बारी काढू शकतोय मी. बघ एवढं शिरसाटमध्ये दम हा. कारण कोकणची पोरं आम्ही झुंज आमची वाघाशी, न्यायासाठी लढतो आम्ही नाते आमच्या त्यागाशी, माणुसकी आमची जात मराठी आमचा ताट, आमच्या मग पोरी 60, किती आमच्या मग पोरी 60, एक गेली तरी 59 म्हणून आडनाव शिरसाट. जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे जरा. हा लिव लिव लिव. आता लय गरम झाला, आता काय ज्या काय नुसती आग करीत सांभाळून कर, सांभाळून काय त्या कर, कारण नंतर पाडसून मी असं या लक्षात ठेव. हा त्याच्यामुळे हा काय त्या बरोबर कर. हा अपनी भी भाई इज्जत है भाई, अपना एरिया है ना इधर. बाकी काय तसं काय किती मी काय जरी बोललोय ना त्याचा काय राग येणार नाही का. नी म्हणजे नियमबद्ध, ल म्हणजे लक्षणीय उपोषण करणारे. नील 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 जरा मराठी मीडियम की इंग्लिश मीडियम? मराठी. वा वा. तुझ्या शाळेवर बाईंका धरून काय अंदाज गुरुजी किती होत? बरोबर चालेल. Sit down there. हा धन्यवाद. मनात माझ्या आली सारी नितळ भावना, सुखिया लोक राहू आता चला कपल होऊना. बंदरी गोडीत लक्झरी गाडीत आलो या मै उडवान, बंदरी गोडीत लक्झरी गाडीत आलो या मै उडवान. Baby bring it on, bring it on, bring it on, bring it on. काय काय कोरोना आणणार, कोरोना आणणार. अगो कोरोनात सगळ्यांनी दंडार घेतला इंजेक्शन, मी खय घेतलंय बा वागतोय म्हणून. बघायचा काय हवा तर सांगता, कोरोना ह्याने आणला नाही म्हणता चायनीज चायनीज. हा आता या बघा लिहून दिला नाही कोरोना म्हणाले तुमका म्हणाले चायनीज, ही म्हणता खायची अजून इली ती. हा नाही नाही ती नायजेरिया, नायजेरिया, नायजेरिया आपको मालूम है नायजेरिया? का काय माहिती? India is my country, all Indians are my brothers and sister, I love my fuck fuck fuck. होय मगाशी सुरुवातीक सांगला शिरसाट शिरसाट, तुका काय कन्नड वाटलो वाटलो? 1 2 3 4 5 6 एम मध्ये तमध्ये उपाधी पाधी सुटकोंडू तर यान म्हणतो कुंडू कुंडू हु हु. काय तुका काय समजला? अगो माकाच काय समजला नाही तर तुका काय समजणार? जोगेश्वरी जवळजवळ 20 वर्ष बिचारे आमका भेटतात, तिकडे हरिनामाची सेवा करतात पवार, यांच्यासाठी जरा जोरदार टाळ्या पुन्हा एकदा होऊन जाऊ दे जरा. मग असं आहे गो, 20 वर्षांचे भेटले माका आज, म्हणजे ते का माहिती आहे जोगेश्वरी मी किती वर्ष भजना करताय की नाही? मग आपली बी इज्जत आहे बाय. काय तुका काय वाटला काय शिरसाट काय तो कन्नड वाळू वाटलो? हो अहो एकदा येला माझ्या घरात आणि घरा गेला सकाळी सकाळी 10 वाजता बारी ठरवू गेला. हिचं नाव रिया, हिची दुसरी मैत्रिणी पिया आणि तिसरी मैत्रिणी शिया. काय तिघांना इले सकाळी 10 10:30 गेली. माझ्या मिसेसने शिरा बनवला, शिरा बनवल्याबरोबर कन्नडवालो शिरा खाऊ गेलो. मी विचारले हळूचकन, हे बाबा शिरा कसा झालाय? तो म्हणता शिरा छान झाला पण कुल्याक चिकाटा. अरे मी म्हटला या भाऊ लागला तोंडाने, खाता म्हणता काय खाता खरं. पुढा तोंड वर करून बघू लागला, म्हणता काय सगळी चाट पडवू लागली आमच्या घरातली माणसं. परत विचारलंय, अहो म्हटला शिरो कसो झालोय? नाही म्हणता शिरो चांगलो झालोय पण कुल्याक चिकाटा. अरे मी म्हटलंय कुलो म्हणजे काय? नाही म्हणतो कन्नड भाषेत आमच्या चमचा कुलो म्हणतो तेव्हा माहिती. Look at me, look at me, look at me, look at me. अरे पटवून देवता लागता. ती पेचात पडली नक्की हो म्हणता काय? काय मग अशी बारी खुलून ठेवची लागता. बिचारे 12च्या नंतर कोण थांबत नाही, तरी थांबूचा काम आम्ही एवढा करता होय की नाही? जोरदार टाळ्या जरा होऊन जाऊ दे हिच्यासाठी. थांबवतोय मी, बोलतोय मी, पैसा घेता या.
अहो लय हुशार, तसा लय हुशार आहे त्या. हा, काहीतरीच म्हणजे एकदा हॉटेलात दिला खाऊ, हॉटेलात नाश्ता खाऊ गेला. नाश्ता खाता खाता त्या वेटरला सांगता, हे वेटर इधर आओ, गरम क्या है? तो म्हणता गरम क्या है, उत्तप्पा है. ह्या म्हणता आप्पा खाई गेलो. परत विचारता काय गरम काय आहे? गरम काय? त्याला जरा चाय आहे. नाही त्याच्यापेक्षा गरम काय आहे? नाही म्हणता इडली सांबार आहे. नाही त्याच्यापेक्षा आणखीन गरम काय आहे? तो म्हणालो मेंदू वडा आहे. ह्या परत विचारतात का त्याच्यापेक्षा आणखीन गरम काय आहे? तो तापलो, तो म्हणता ओ मॅडम तवा आहे तवा आणू. जय गणपती गजानन महाराजा.
वय महाराजा,
भूतवाडी भावकरवाडी यांच्या नोकरी धंद्यामध्ये बरकत द्या महाराजा.
वय महाराजा,
ज्यांची कोरोनामध्ये लग्न थांबली त्यांच्या ह्या वर्षी लग्न होते महाराजा.
वय महाराजा,
गणपती बाप्पा, उंदीर बाबा की, खाण्यापिण्याची गोपाळ कृष्ण महाराज की सत्यनारायण महाराज की ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम.
जय, जय, जय.
तुकाराम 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 तुकाराम. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. धन्यवाद. Thank you.